अवे, तुला एक साधा गुणाकार सांगतो.
अरे सांग रे.
998 गुणिले 849चं काय गुणाकार येते सांग बरं एक, अगदी एक मिनिटात.
8,47,302.
बघा किती लॉजिक आहे. अगदी 5 सेकंदात, 10 सेकंदात असला तीन अंकी आणि मोठ्या मोठ्या समविषम संख्येचा गुणाकार हा माणूस सांगू शकतो. ह्याच्या पुढे तुला अजून पाडा कुठपर्यंत येते?
याच्या पुढे
99 कोटीच्या पुढचा पाडा कुठला आहे?
ते 99 अब्जाचा 99 खर्च.
99 खोर अब्जेचा पाडा येत आहे. हा, आठवी शिक्षण असताना.
हा? 99 अब्जाचा 99 खर्च.
कस काय तुझं काय गणित आहे नेमकं एवढं? कोणी एखाद्या मास्तरला सुद्धा जमत नाही एवढं, तुला कसं जमतंय? जगाच्या पाठी भारतात तर एखादा बी माणूस सापडणार नाही, एक बी शिक्षक सापडू दे की तू जी बोलतोय त्यानं तोंडी आकडे मोड आणि समजा ही 99 कोटीचा अरब खरबचा पाडा. आता 99 कोटीच्या पुढचा कुठला पाडा येतोय तुला?
99 कोटीचा.
हा.
त्याच्या पुढचा ते 99 अब्जाचा.
येतंय का 99 अब्जेचा मन बर?
99 अब्ज एक, 99 अब्ज, 99 अब्ज दोन्ही एक खोर 98 अब्ज, 99 अब्ज त्रिक दोन खोर 97 अब्ज, 99 अब्ज चोक तीन खोर 96 अब्ज, 99 अब्ज पाच चार खोर 95 अब्ज, 99 अब्ज सख पाच खोर 94 अब्ज, 99 अब्ज सात सहा खोर 93 अब्ज, 99 अब्ज आठ सात खोर 92 अब्ज, 99 अब्ज नवे आठ खोर 91 अब्ज, 99 अब्ज 10 नऊ खोर 90 अब्ज.
खरं सांगायचं झालं तर तुला सांगू का, खोर अब्जे हे हे एका अंकावर किती शून्य बसते ते ही सुद्धा मी मी म्हणणारा एखादा कसलाही विद्यार्थी असू दे, कुठलाही शिक्षक असू दे, त्यांना तोंडी सांगणं अशक्य आहे. बाळा, ही तुझी जी तुला दैवी शक्ती जी काही तुझ्याकडं बुद्धिमत्ता सापडल्या त्याचा योग्य वापर झाला पाहिजे, हीच आमची तुला विनंती आहे. यापुढे इकडं समोर बघ, यापुढे ही तुझ्याकडं कोणतीही व्यक्ती कोणतंही गणित गुणाकार कुठलाही गणितातला कुठलीही गोष्ट तू तोंडी मोड सांगतोयच, लिखी तर कुणीही सांगेल. ही तुला भारतातल्या लोकाला एक आव्हानात्मक आणि महाराष्ट्रात तर खास करून तू तुळजापूरमधला आहेस, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तू हमाली कामगार म्हणून काम करतोय, तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ही व्हिडिओ आम्ही जास्तीत जास्त एक आनंदाची किंवा एक अभिमानाची गोष्ट म्हणून आम्ही शेअर करू, त्याला तुझी सहमती आहे का? आहे का? पाठवू दे का व्हिडिओ? हा, होय नाही काय तर म्हण ना.
पाठव की पाठव.
चालतं.